अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ संदेश या चॅनलवर जे आध्यात्मिक आहे, तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशीर्वादासाठी निर्माण केले गेले आहे. जर तुम्ही या संदेशाला ऐकून तुमच्या मनाला उभारी मिळत असेल, आनंदाची प्राप्ती होत असेल आणि तुम्हाला उत्साहित, आनंदित वाटत असेल, तर नक्कीच या संदेशांना लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा. हे आध्यात्मिक चॅनल तुमच्या जीवनातील ते संघर्ष संपवणारे काही मार्ग तुम्हाला दाखवते. जर तुम्ही इच्छापूर्वक, मनपूर्वक हे ऐकत असाल तर स्वामी माऊली लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला ते मार्ग देवोत ज्यावर चालून तुमच्या आशीर्वादांना तुम्ही प्राप्त करावे. स्वामींची प्रार्थना करत राहा, कारण देव प्रार्थना स्वीकार करतात. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. या संदेशाला न वगळता संपूर्ण ऐकल्यास स्वामी माऊली आज तुमचे इच्छित तुम्हाला प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा आणि इच्छा मला माहीत आहेत. जर तू तुझ्या वेदना, दुःख हरण करावे यासाठी माझ्यापर्यंत आला आहेस, माझी प्रार्थना निरंतर करत आहेस, तर हा पुढील संदेश तुझ्यासाठीच आहे. तुझ्या जीवनातून ते सर्व काही दूर करणारे आशीर्वाद मी चमत्कारांच्या रूपात तुझ्या मार्गात देत आहे. इथे काहीही असे परिवर्तन घडत नाही जे तुम्हाला असह्य होऊ शकते, कारण जर तुम्ही ते सहन करू शकता तेच मी तुम्हाला प्रदान करतो. तुम्हाला काही गोष्टींपासून त्रास होत आहे, पण तो त्रास इतका वाढण्यापेक्षा मी तुमच्याकडून ते सर्व काही काढून घेत आहे. मग ते तुमचे एखादे त्रासदायक नाते असोत, ते तुमच्यापासून लवकरच दूर जाईल, अथवा एखादे कार्य असो ज्यातून तुम्हाला निरंतर संघर्षाचा सामना करावा लागत आहे. खूप काही संघर्ष करूनही तुमच्या मनाजोगे काही घडत नसेल तर विश्वास ठेवा की तुमचा देव नक्कीच तुमच्यासाठी सुखद परिवर्तन घडवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. जे काही परिवर्तन आता घडणार आहे ते तुमचे सुख, समाधान आणि आनंद वाढवण्यासाठी तुमच्या दिशेने.
पाठवण्यात येत आहे. तुम्ही चिंतामुक्त असावे, काळजी मुक्त असावे यासाठीच या संदेशाची निर्मिती आहे. जर तुम्ही हा संदेश या क्षणाला उघडला आहे आणि ऐकत आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम काळात परिवर्तित केल्या जातील आणि तुम्ही तुमचे इच्छित लवकरच प्राप्त कराल. देव आणि देवाची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तुम्ही देवाचे बोल ऐकत आहात. तुम्ही हा संदेश उघडला आहे. तुम्ही या संदेशाच्या शेवटपर्यंत आपली उपस्थिती दर्शवावी. जर तुम्ही माझे प्रिय बाळ आहात तर लिहा, होय देवा, मी तुमचा प्रिय बाळ आहे. जर तुम्ही तुमच्या लिहिण्यात ते मनपूर्वक लिहाल तर माझे चमत्कार आकर्षित कराल. तुमच्या वेदना, ताण, तणाव आणि संघर्ष माझ्या चरणी सोपवून निश्चिंत असावे, कारण माझे कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कोण काय करत आहे आणि कोण तुमच्या विरोधात काय कट कारस्थानं रचत आहे हे माझ्यापासून दूर नाही. मी ते सर्व काही पाहत आहे. बाळांनो, मी तुमच्यासाठी माझे कार्य सुरू केले आहे. आता त्यातून सर्व काही तुम्हाला चांगलेच मिळेल, कारण जे काही वाईट आहे ते तुमच्यातून काढून घेण्यात येत आहे. मग ते तुमचे कर्म असोत किंवा तुमच्याकडून घडलेल्या काही चुकांमुळे तुम्ही चुकीचे कर्म केलेले असोत, तेही मी तुमच्यातून काढून टाकून तुमच्या मनाला मोकळे करत आहे. जर तुम्ही मोकळे होऊ इच्छित असाल, त्या ताणतणावातून, त्या संघर्षातून निघू इच्छित असाल तर होय देवा, मी मुक्त होऊ इच्छितो त्या ताणतणावातून असे टाईप करा. तुमची बाजू राखण्यासाठी आणि तुमचा विजय निश्चित करून देण्यासाठी तुमचा देव खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. त्याने कितीही आपला जोर लावला तरीही तुझा देव खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहे. तू आपल्या कर्मात मात्र त्या चुका वारंवार करू नकोस. इतर लोकांना त्या चुका करू दे, पण तू स्वतः मात्र त्या चुकांपासून निरंतर लांब राहा. कारण जे जे ते कर्म करतात त्यांना त्यांच्या त्या पापांची, त्या चुकीच्या कर्मांची शिक्षा ही वेळ आल्यावर भोगावीच लागते, त्यातून मुक्तता नाही. म्हणूनच आज मी तुला या संदेशाच्या माध्यमातून ती शिक्षा देण्यासाठी, ते सर्व काही सांगण्यासाठी आलो आहे.
आजचा हा बोधरूपी संदेश तू कायम लक्षात ठेवावा, कारण जे कोणी ते कर्म करतात, कोणी कुणाच्या मनाला दुखवतात, कुणाला त्या वेदना पोहोचवतात, तर कधी कुणाच्या कार्यात निरंतर अडथळे निर्माण करतात. या सर्व काही गोष्टी पाप कर्मात मोडल्या जातात. बाळा, कधीही कुणाच्या आड येऊ नये. जर आपण कोणाच्या कर्तव्याचे कर्माचे भाग बनू शकत नाही, जर कुणाला मदत करू शकत नाही, तर निरंतर कुणाच्या आड येण्याचीही आपल्याला ती आवश्यकता नाही. कारण देवाने प्रत्येकासाठी काही कर्म लिहून ठेवले आहे आणि त्यात जर कोणी बाधा बनत असेल तर देव त्याला क्षमा करणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुला आज मार्गदर्शन करण्यासाठी मी मुद्दाम आज इथे उपस्थित आहे. तू जर माझी उपस्थिती या क्षणाला अनुभव करशील तर तुला काही संकेतही प्राप्त होतील. मी तुझ्यापुढे आलो आहे तर आज तुला एक नक्कीच कुठून तरी आनंदाची बातमी कानावर येणार आहे. माझे संकेत ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणाला तुला अद्भुत अनुभव प्राप्त होईल. माझे कित्येक भक्त असे अनुभव करतात, कारण मी निरंतर त्यांच्या पाठीशी उभा आहे, त्यांना सहयोग प्रदान करतो. ज्यांना माझ्या कर्माचे सहयोग, माझ्या आशीर्वादांचे सहयोग हवे आहेत त्यांनी लिहा की देवाचे सहाय्य मला हवे आहे, तर मी ते त्यांना प्रदान करील. मी त्यांना निरंतर आशीर्वादित करतो आणि त्यांच्या चुकांसाठी त्यांना क्षमा देखील करतो. मी दयाळू आणि परम आशीर्वाद देणारा देव आहे. जर तुम्ही माझ्याकडे आला आहात तर आता तुम्ही रिकाम्या हाताने परत जाणार नाही, कारण मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करीन. पण तुम्ही सत्याच्या मार्गावर चलावे, तुम्ही निरंतर त्याच चांगल्या कर्मात राहावे. कुणाचीही लुबाडून कधीही खाऊ नये. कधीही कुणाबरोबर राहत असताना, कुणाशी मैत्री करत असताना कुणाच्याही वेदनादायक त्या गोष्टींना पुन्हा पुन्हा काढू नये, कारण जो त्या वेदना सहन करत असतो तो आधीच त्या वेदनांनी त्रस्त असतो. जर तुम्ही वारंवार त्या वेदनांना ओखरणार तर त्या पुन्हा जागृत होतील. त्यासाठी तुम्ही कोणासोबत राहत असाल तर त्यांना आनंदाचे क्षण प्रदान करा. तुम्ही जर कुणासोबत मैत्री करत असाल तर त्या मैत्रीत पवित्रता ठेवा. देवाची नजर तुमच्या प्रत्येक कर्मावर आहे, त्यामुळे निरंतर ते चांगले कर्म आकर्षित करा आणि ते चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या हातून एखाद्याला मदत होत असेल तर ती नक्की करा, कारण ती देवाला प्रिय आहे. जर तुम्ही एखाद्याला मदत केल्यास तुम्ही देवाचे अधिक प्रिय बाळ व्हाल. देव म्हणतात, माझी नजर निरंतर तुझ्या चांगल्या कर्मांवर आहे. बाळा, तू पुढे चालत राहा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव.
तुला खूप काही लवकर काळात आनंदाची बातमी मिळणार आहे. तुम्ही सुख, आनंद आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहात. सुखी राहा. तुम्हाला तुमचे योग्य मार्ग प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास मी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतो असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.